Majha Solapur news channel.
Lok Sabha निवडणूक जाहीर झाल्यानंतर लोकशाही आणि आपल्या राज्यघटनेचे हुकुमशाहीपासून संरक्षण करण्याची ही कदाचित अखेरची संधी आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसकडून शनिवारी व्यक्त करण्यात आली. पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक्सवर लिहिले की देशातील लोक द्वेष, बेरोजगारी आणि महागाई विरोधात लढतील. खरगे यांनी लिहिले की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका भारतासाठी न्यायाचे दरवाजे उघडतील. हुकुमशाहीपासून लोकशाही आणि आपल्या राज्यघटनेचे संरक्षण करण्याची ही कदाचित शेवटची संधी असेल. आम्ही भारताचे लोक द्वेष, लूटमारी, बेरोजगारी, महागाई आणि अत्याचारांविरोधात लढा देऊ. निवडणूक रोख्यांच्या घोटाळ्याचे ढग, विरोधी पक्ष आणि त्यांच्या नेत्यांना तुरुंगवास, निलंबन आणि छापे, मुख्य विरोधी पक्षाचे निधी गोठवणे अशा अभूतपूर्व परिस्थितीत निवडणुका होत आहेत, असे काँग्रेस प्रवक्ते पवन खेरा पत्रकार परिषदेत म्हणाले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.